हे बघा, तिकडे गाडी नेत आहे कार. नो पार्किंग आलं की असं नेतात आणि चौकीजवळ लावून टाकतात. आमच्या इथे मी हडपसरमध्ये मार्केटला आलेली आहे आणि इथे इकडे यांचं काय रिकामीच वाटतं त्या भाऊंचं, तिकडच्यांचं. ते दोन भाऊ बसले तिथे फुलं विकायला, बाकीचे सगळीकडे बायकाच बसतात फुलं विकायला. आणि तुळस घेतात, तुळस विकायला ठेवतात आणि बेलाचं पान असतं आणि हराळी असतं. इथे आता गणपतीची तयारी चालू आहे. मी लहानपणी ना माझ्या लेकरांना इथे बिस्किटं वगैरे घ्यायची ABCDचं, तर मला ते आता आठवलं नाही. आता इथे छान बनवतात, ताजं असतं खूप. गर्दी खूप असते, आज गर्दी कमी आहे. इथे सायकल लावली आहे मी साईडला. डाळिंब घेतलं होतं परवा मी 50ला अर्धा, 50ला अर्धा किलो. एवढा बसमध्ये कसं नाही जातात एकदम सगळे भरून आणि चालत्या बसवर चढतात. हे बघा, हे बघा. <laughs> लई बसवरती प्रवास ना मला खूपच डोकं दुखतं, मला आवडत नाही मला धक्काबुक्की खायचं. त्यांना विचारूया आपण, थांबा. डाळिंब कसं आहे?
70 रुपये
किलो.
किती घ्यायचे?
60 रुपये किलो द्यायला तयार आहेत त्यांनी. आणि आता रक्षाबंधन आहे तर खूप छान छान राखी आलेल्या आहेत. हे बघा, तुम्हाला चित्र कुठलं आवडलं कमेंटमध्ये नक्की सांगा. हे साधेच आपल्याला आवडतात. हे कितीला आहे? असले आपण मी ना असले नाही घालत मी. 15ला एक आहे ही राखी, 15ला एक आहे. चल. आणि मुलींचंच पहिला फॅशन चालू असतं. हां, आता खूप सगळेजण पर्स देखील मॅचिंग मॅचिंग घेतात आणि साडीवर मॅचिंग मॅचिंग गळ्यातलं घालतात. बघा किती सुंदर सुंदर सेट आहे इथं. नकली माझी मम्मी मला नको घालू म्हणते, पण मला नकली घालायला का आवडतं, कारण की वेगवेगळे कसं जेवणामध्ये डिश असतात वेगळे, तसं आपली नकली वेगवेगळे घालायला मिळतं. गौराईचं इथे मिळतंय का आपल्याला बघायला पाहिजे. त्याच्या टिकलांचं पाकिट आहे. बांगड्या पण खूप सुंदर सुंदर आहेत. हो, गौराईंचं गळ्यातलं सेट मिळतंय का? गौराई सगळं मिळतं इथे.
मिळतात म्हणा. हो, याची प्राइस सांगा.
1800 रुपये. नहीं नहीं,
1800.
1800, 1200, 800, 700, अलग अलग.
आणि हे?
कौन सा? ये 1500.
म्हणजे दोन सेम टू सेम मिळतात ना? दोन गौराई आहेत.
पीस मिल जाएगा, मिल जाएगा.
दोन मिळतात ना? हे 1200 म्हणलात का?
1500.
1500 म्हणे. गौराईचं पण.
ये लो, सेम पीस पाहिजे रहेगा.
सेम पीस दाखवायला थांबा तुम्ही. हां हां, अशामध्ये मिळणार नाही. हे बघा, हे 1800चं आहे. याच्यावर देवीचं पण चिन्ह आहे. थांबा, आपण बघूया. सेम पीसचं. हा छान आहे.
ठीक है.
खूपच छान आहे बघा हे पण. कितीला?
1100.
हे 1300.
1100.
दोन घेतल्यावर कमी नाही करणार जोडीनं? हे पण खूप छान आहे, साधं सिम्पल आहे, पण मला असं वजनदारच आवडतं मला असं.
वो प्राइस में दो ना हमको, वो प्राइस.
किती?
290. तुमने 290 को दिले मैं. हाँ, 290 में दिले उन्होंने. मेरी मम्मी आएंगी कल. हाँ. एक मिनट, ये लेकर जाओ क्या? वो आएगी फिर गूगल पे करने.
खूपच आहेत व्हरायटीज.
हाँ, वो गाड़ी पे प्रॉब्लम.
आता छान आहे. याचं गॅरंटी नसतं ना भाऊ? गॅरंटी असते, एक वर्षाची गॅरंटी असते.
290.
खूपच छान छान आहेत. मंगळसूत्र पण छान आहेत ना. हे बघ, मोत्यांचं आहे. इकडं बांगड्यांचं आहे.